नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशा चिवड्याची रेसिपी शेअर करणार आहेत. आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. 1 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला आज चिवडा कसा बनवायचा ते दाखवणार आहेत आणि प्रमाणही अगदी अचूक सांगणार आहेत. यामध्ये आपण हा एक सीक्रेट पदार्थ टाकणार आहे की यामुळे तुमचा पदार्थ हा अजूनच रुचकर लागेल आणि चिवडा हा अगदी ज्याप्रमाणे आपण बाहेरून विकत आणतो त्याचप्रमाणे या चिवड्याची टेस्ट येते. तर हा कोणता पदार्थ आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्हाला हा चिवडा नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे एक लाईक जरूर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच मी माझ्या चॅनलवर नवनवीन अशा रेसिपी, मीशोचे व्हिडिओ तसेच मी या ठिकाणी कहाणी टाकत असते, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण चिवड्याची रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण 1 किलो भाजके पोहे घेतले होते. सर्वप्रथम भाजके पोहे हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामधली बारीक कण जो असतो मुरमुऱ्याचा झालेला आणि अजून काही जर घाण असेल तर ती अशा प्रकारे पूर्णपणे निघून जाते आणि चिवडा अगदी असा मोकळा सुटसुटीत तयार होतो. जर तुम्ही तसाच चिवडा करायला घेतला तर ही जी बारीक घाण असते तर ती चिवड्यामध्ये मिक्स होते आणि पूर्णपणे चिवडा हा असा हाताला चिकटला जातो. या ठिकाणी बघा, आपले संपूर्ण भाजके पोहे हे चाळून झालेले आहेत. मोकळं असं आपल्याला घमेलं किंवा पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा मुरमुरा घालून घ्यायचा आहे. जर तुमचे हे सादळलेले असतील तर तुम्ही उन्हामध्ये ठेवून थोडा वेळ गरम कडक करून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी आपण मका पोहा घेतलेला आहे. त्यानंतर खोबरं, काजू, कढीपत्ता, शेंगदाणे, डाळ्या, चवीनुसार मीठ आणि पिठी साखर घेतलेली आहे. आपण हा चिवडा रामबंधू चिवडा मसाला वापरून बनवत आहोत, तर त्यामुळे या ठिकाणी मी 1 किलो चिवड्यासाठी 2 पॅकेट घेतलेले आहेत. हे 50 ग्रॅमचं एक पॅकेट आहे, तर आपल्याला या ठिकाणी 100 ग्रॅम मसाला लागणार आहे. हा मसाला वापरून आज आपण चिवडा बनवणार आहोत. चवीला अगदी एक नंबर होतो. आता आपण कढईमध्ये साधारण 300 ग्रॅम तेल म्हणजेच 1.25 वाटी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे हे तळून घेणार आहोत. आता आपण सगळे जिन्नस हे अगदी परफेक्ट तळले आहे का नाही हे कसे ओळखायचे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी बघा, आपण कुठलीही गोष्ट तेलामध्ये टाकली की तिचा आवाज येतो. त्यानंतर आवाज पूर्णपणे शांत झाला की समजायचं की ते जिन्नस अगदी व्यवस्थित तळलेले आहेत. शेंगदाणेही छान असे तळतावेळी आवाज आला आणि त्यानंतर पूर्ण तळून झाल्यावर आवाज येणे बंद होते. आता आपण या फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, त्याही आपण तळून घेऊ. कुणी कुणी ह्या डाळ्या तशाच घालतात, तशा घातल्या तरी छानच लागतात, पण थोड्याशा तळून घेतल्या की खरपूस अशा लागतात.
त्यानंतर आपण यामध्ये थोडे काजू घालणार आहोत. तर काजू घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही घातले तरीही चालेल. काजू आपण तळून घेऊ. हे सर्व जिन्नस तेल गरम असल्याने अगदी पटकन तळले जातात, त्यामुळे तळताना थोडी काळजी घ्यायची आहे, नाहीतर तुमचे हे वस्तू जळू शकतात. त्यानंतर आपण या ठिकाणी खोबऱ्याचे काप करून घेतले होते, ते व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, खोबरंही खूप पटकन जळल्या जातं, तर ते जास्त काळं आपल्याला करायचं नाही, गुलाबी रंगसर तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा आपलं खोबरंही छान असं तळून झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपण सर्व जिन्नस हे 200-200 ग्रॅम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. कुणाकुणाला डाळ्या जास्त आवडतं तर कुणाला शेंगदाणे तर कुणाला खोबरं, त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करून चिवड्यामध्ये घातलं तरीही चालतं. कढीपत्ताही छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यावरही सुरुवातीला आवाज येतो, त्यानंतर आवाज पूर्णपणे शांत होतो, म्हणजेच आपला कढीपत्ता हा अगदी पूर्ण व्यवस्थित तळला गेलेला आहे असं समजायचं. यामध्ये तुम्ही हवं तर हिरवी मिरची घालू शकतात, पण या ठिकाणी मी घातलेली नाहीयेत. आता आपण यामध्ये मका चिवडा घालणार आहोत. तर मक्याचे पोहे हे आपल्याला अगदी छान असे तळून घ्यायचे आहेत. हे पोहे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी 3.25 चमचे मीठ घेतलेलं आहे, 3 आणि वरती थोडा पाव चमचा या ठिकाणी मी मीठ वापरलेला आहे, 3 चमचे पिठी साखर आणि तुम्हाला हे छोट्या वाटीत दिसत आहे हे आहे लिंबू सत्व. लिंबू सत्व घातल्याने आपल्या चिवड्याची चव ही अप्रतिम होते. बऱ्याचदा आपण बाजारातनं चिवडा विकत आणतो आणि आपल्याला तो चिवडा खूप आवडतो, तर त्यांनी ही लिंबू सत्व घातलेलं असतं, म्हणून या चिवड्याची चव आंबट गोड तिखट येते आणि तो चवीला नंबर 1 लागतो. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ती बारीक पूड करून घ्यायची आहेत. पुढे मी सांगणारच आहे की ती आपल्याला किती वापरायची आहेत. या ठिकाणी बघा सगळे जिन्नस आपले तळून मी भाजक्या पोह्यांवर घालून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा हे तेल थोडं थंड होऊन द्यायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण सर्व पदार्थ तळले आहे तेच तेल आपण या ठिकाणी वापरणार आहोत, जेणेकरून सर्व पदार्थांचा स्वाद तेलात मिसळलेला असतो आणि तो सर्व स्वाद चिवड्याला लागतो. तेल थोडं कोमट झालं की आपण यामध्ये दोन्ही पॅकेट घालून घेतले आहेत आणि या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हा मसाला थोडा घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 2 चमचे तेल अजून ॲड करू शकतात, पण शक्यतो तेल हे थोडं गरम करून घाला.
अशा प्रकारे आपल्याला मसाला हा तेलामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्येच आपण मीठ घालून घेणार आहोत. 3.25 चमचे 1 किलो चिवड्याला मी मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्यानंतर आता आपण हा मसाला सर्व या मुरमुऱ्यावर घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपण मका पोहा जो घातला आहे तो आणि कढीपत्ता थोडासा साईडलाच ठेवायचा आहे, कारण जर आपण या पोह्यांवर किंवा कढीपत्त्यावर हा मसाला घातला तर तो पूर्णपणे त्याला चिकटला जातो. म्हणून शक्यतो मुरमुऱ्यावर हा मसाला घालून घ्या आणि नंतर तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्या. मसाला थोडा गरम असल्याने आपल्याला सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचा आहे. त्यानंतर आपण हाताने चोळून मिक्स करणार आहोत. पूर्ण मसाला आपल्याला व्यवस्थित असा पूर्ण कुरमुऱ्यांना चोळून घ्यायचा आहे. अशा व्हिडिओत दाखवत आहे अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपण सगळा मसाला हा चोळून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपला पूर्ण मसाला चोळून झालेला आहे. रंग किती सुरेख आलेला आहे. आता शेवट आपण 3 चमचे पिठी साखर यामध्ये घालणार आहोत. जर तुम्हाला अजून थोडंसं गोड चव हवी असेल तर तुम्ही अर्धा चमचा वाढवू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा, लिंबू सत्व मी बारीक करून घेतलं होतं, ते आपल्याला या 1 किलो चिवड्याला फक्त 3 चिमूट वापरायचे आहेत. 3 चिमूटच्या वर बिलकुलही तुम्ही लिंबू पावडर वापरू नका, नाहीतर तुमचा चिवडा हा खूपच आंबट होईल आणि तो चवीला चांगला लागणार नाही. हवं तर तुम्ही कमी वापरली तरी चालेल, पण जास्त बिलकुल वापरू नका. या लिंबू पावडरने आपल्या चिवड्याची चव तर ही वाढतेच, पण तुम्ही जर जास्त घातली तर ती चव बिघडूही शकते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेला आहे आणि मस्त असा आपला चिवडा तयार झालेला आहे. आहे ना अगदी सोपा, करायलाही सोपा आणि खायलाही टेस्टी. तर मग या दिवाळीला नक्कीच तुम्ही हा चिवडा ट्राय करा आणि कसा झाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा.